नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील मंगळवेढा तालुक्यातील घरणिंगी या गावामध्ये आलेलो आहे. तर आपण एक नवा उद्योजक असं म्हणून अख्खं गाव यांच्याकडे बघत असतं, अशा शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या शेतकऱ्यानं अतिशय कमी काळामध्ये एका गाईपासून अशा आपण स्वतःच तयार करून पाड्यापासून गाया तयार केलेल्या आहेत. तर आज आपण त्यांना विचारू. जर का कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो, आपण त्यांना विचारू. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव कुमार अरुण ताटे, राहणार घरणिंकी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, तुम्ही हे दुग्ध व्यवसायाला सुरुवात कशा पद्धतीने केली?
सुरुवात अ, अगोदर असा काही मूड नव्हता जर्शा करायचा, पण मित्रांचं बघून अ, असा नाद लागला की जर्शाकडं वळावं.
बरं
मग मित्रानं सांगितलं अगोदर जर्शा करायच्या असतील तर एक जर्शी कर किंवा दोन जर्शा कर, त्यातून आपल्याला अनुभव येईल.
हं. बरं.
मग मित्रानं सांगितल्यानंतर मग पहिल्यांदा मी एक जर्शी की आणली. एक जर्शीनंतर त्या जर्शीला पाडी झाली.
हं.
त्या पाडीची दो दोन जर्शा केल्या.
बर बर.
दोन जर्शा झाल्यानंतर परत त्या दोनच्या चार केल्या. अशा करत करत माझ्या आता जवळपास तीस बत्तीस जर्शा गा गाय आहेत.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी बरेच आपले त्या ठिकाणी व्यथा मांडली आहे. बरेच कष्ट करून या ठिकाणी या शेतकऱ्याला दुधाचे दर कमी असल्यामुळं त्यांना या ठिकाणी परवडत नाही असं यांचं म्हणणं आहे. तरी पण ह्या शेतकऱ्याने गायींसाठी फॅन बसवले आहेत, पोगर सिस्टीम बसवली आहे, लाइटिंग बसवलेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीने गायींची जेवढी काळजी घेता येईल तेवढी घेतलेली आहे. तर आता मला थोडक्यात या पोगर संदर्भात थोडी माहिती सांगा.
या फोगरची सिस्टीम अशी आहे की या फोगर उन्हाळ्यामध्ये भरपूर असा फायदेशीर ठरतोय. उन्हाळ्यामध्ये जर आपण फोगर लावला तर गायी आता तुम्ही बघू शकताय, गायी सगळ्या सावलीला येऊन आणि फोगरच्या ह्याच्या खाली तुषारखाली व्यवस्थित बसलेल्या आहेत आणि बसून आता रवंत सुरू आहे गायींचा. त्यामुळं गायींना कसलाही त्रास होत नाही, गायी आजारी पडत नाही, त्या गायी व्यवस्थित राहते त्या. आणि आपल्यालाही फायदा होतो की गाई रवंत व्यवस्थित केला तर आपलं दूध वाढते, दूध वाढलं की आपल्याला काहीतरी तेवढाच आर्थिक फायदा होतोय.
बरोबर.
त्यामुळं फोगरच्या डोक्यात आलं विचार आणि मग आम्ही फोगरचं नियोजन करून फोगर बसवला आहे. पण एक दोन तीन महिने झालं फोगर बसवून आम्हाला भरपूर फायदा झाला आहे.
बरं
त्यामुळं त्यामुळं मला वाटतं की प्रत्येक असं मुक्त गोठा शेतकरी आहेत त्यांनी आपल्या प्रत्येक गोट्यात फोगर लावून घ्यावा. फोगरचा काही जास्त खर्च नाही, पण गायी व्यवस्थित राहतात आणि त्यामुळेपासून आपल्याला फायदा जे मिळणार आहे तो व्यवस्थित फायदा मिळतो.
बरं, किती खर्च येतो साधारणपणे?
फोगरचा जर विचार केला तर फोगरला असा काय लय खर्च येत नाही. आठ ते नऊ हजारापर्यंत फोगरची किंमत किंमत जाते. त्या फोगरमध्ये दहा ते बारा स्प्रिंकलर येतात, पाईप येते आणि मशीन येते आणि त्या मशीनला पण एका वर्षाची गॅरंटीसहित मशीन येते.
हं.
त्यामुळं काय न लय विचार करता नऊ दहा हजार रुपये जरी गेला आपले तरी काय तोटा वाटत नाही, का तर एक महिना दोन महिन्यात त्याचे वसुली होते आणि गाया पण आपल्या व्यवस्थित दूध किंवा चारा व्यवस्थित खातात. त्यामुळं फोगर लावावा अशी इच्छा आहे आमची.
पण तुमच्या डोक्यात ही संकल्पना कशी काय आली?
असं यूट्यूबवर बघत असताना शेतकऱ्याच्या किंवा जर्शी गायांच्या व्यथा बेता बघत असताना मला एक यूट्यूबवर व्हिडिओ दिसला. मग व्हिडिओ बघितल्यानंतर त्याचा नंबर घेतला आणि त्यांना फोन लावून विचारलं की का खरंच याचा फायदा काय होतोय का, तर त्यांनी सांगितलं की फायदा होतोय, तुम्ही लावून बघा. मग असंच मग बाजारातून ऑनलाईन मागवून मागवणी केली याची आणि फोगर लावून टाकला. तर आता भरपूर फायदा झालेला दिसतोय फोगरचा.
तर आता मला सांगा, सुरुवातीला आता तुम्ही मुक्त आता ही जी गाया केल्या त्या ती बंदिस्त केल्या होत्या का सुरुवातीपासूनच मुक्त गोठा केला होता?
नाही, पहिल्यांदा तर मुक्त गोठा करायचा असं धाडस काय नसतंय, का तर बजेटनुसार सगळं करायला लागतं.
हम्म.
आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं दोन जर्शावर सगळं टापटीप भागून काय थोडंफार जे शिल्लक राहील ते घर खर्च भागवत, घरातला खर्च, शेतीचा खर्च सगळं बघून शेतीला जे खत पाणी मिळालं जर्शापासून त्याच्यावर शेती जोमात आली आणि शेतीनंतर जे पैसा आला शेतीतला त्यानंतर आम्ही जर्शा वाढवल्या.
हम्म. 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 हम्म.
जर्शा वाढवत वाढवत गेल्यानंतर वाटलं की आपण काहीतरी बंदिस्त गोठा करावा आणि बंदिस्त गोठा केल्यानंतर जरा फायदा होतोय असं कळाल्यानंतर मग आम्ही बंदिस्त गोठ्याचं नियोजन केलं आणि मुक्त गोठा करून टाकला.
बर. हां, बरं, आता किती आहे त्या गाई मुक्त गोठ्यामध्ये?
मुक्त गोठ्यात पहिल्यांदा गायी कमी होत्या, का तर दहा पंधरा गायी होत्या.
हम्म.
नंतर मुक्त गोठा मोठा झाला आणि ज गायी कमी झाल्या, त्यामुळे जसा गायींचा रेट कमी होईल तसा मग गायी भरल्या त्यात.
हम्म. बर.
आता जवळपास तीस बत्तीस गाय आहेत सगळे मिळून.
हां, एक सांगा, एक आता तुम्ही एवढं ही मुक्त गोठ्यामधले जे शेण आहे त्या शेणाचं कसं काय करताय, विकताय का घरी कसं करताय?
मुक्त गोठ्याचं क्षण कसं असतंय, उन्हाळ्यामध्ये त्याला काय त्रास त्रास होत नाही, पण पावसाळा जर चालू झाला तर पावसात गाया नाचून नाचून शेण पण खराब होते आणि चिखलात जायला हे लय आपदा होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे उन्हाळा चालू झाला की बागेला वगैरे शेणखत विकत घेऊन जातात.
बर.
मग आम्ही ते जसं तीन हजार चार हजार रुपये टेलरने विकून देतो शेतकऱ्यांना.
बर बरं, आता अजून एक महत्वाचा मुद्दा, जर नवीन एखादा उद्योजक असेल आणि त्याला जर ही दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
दुग्ध व्यवसाय जर नवीन शेतकऱ्यांना जर उतरायचं असेल तर त्यानं सगळं सगळा व्यवसाय सोडून हा एक कमी व्यवसाय करायला पाहिजे आणि यात रमून असं मन रमून असं फक्त श दूध उत्पादक शेतकरी म्हणून असा गाजला पाहिजे आणि असंच नुसतं जर्शीचाच नाद केला पाहिजे, तरच त्यात टिकला पाहिजे शेत.
हम्म. हम्म. बर. बरं, अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण अं, दुग्ध व्यवसाय, दूध दूध दुग्ध व्यवसाय किती वर्ष झालं चालू केलाय? काय तुम्हाला?
दुग्ध व्यवसाय तरी तीन वर्ष झाले चालू करून.
बरं बरं, आता सध्याची परिस्थिती आणि दुधाचा रेट ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
सध्याच्या परिस्थितीला तर उन्हाळा पण भरपूर आहे, चाऱ्याची बी अडचण आहे आणि त्यामुळं आणि दूध पण कमी निघतं आहे आणि दुधाला रेट पण म्हणावा असा नाही. आणि भरड्याचा जर विचार केला, अमोनियाचा विचार केला तर गोळीपेंड भरडा याची किंमत पण भरपूर आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या किमती कमी नाहीत झाली पण दुधाची किंमत भरपूर कमी झाली. त्यामुळं शेतकऱ्याला खरंच दूध व्यवसाय हा आता काय परवडत नाही. परंतु काही आशा आहे की आता नंतर वाढेल, नंतर वाढेल दुध दुधाचा दर, या आशेवर आम्ही जगत आलो आहे आतापर्यंत. का तर इथनं पुढं का होईना या जर्शाचा फायदा होईल अशी इच्छा आमची आहे. त्यामुळं आम्ही हा व्यवसाय हा असा कंटिन्यू चालू ठेवला आहे.
बरं, आपलं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण बारावी झालेलं आहे.
पण तुम्हाला असं वाटलं नाही का बाबा कुठंतरी एक नोकरी करावं, कुठंतरी कामाला जावं असं वाटलं नाही का?
वाटलं होतं बारावी झाल्यानंतर मी I T I केला होता. I T आयनंतर मग कारखान्यात जॉब पण लागला होता. कारखान्यात जॉब लागल्यानंतर दोन तीन वर्ष कारखान्यात पण नोकरी केली. कारखान्यात नोकरी करत असताना काही पगारीमुळं काही अडचण आली आणि कारखान्यात काही का पगार काय पडव परवडेना, कारखान्यात पगार परवडेना.
बर.
त्यामुळं मग मला वाटलं की आपण घरच्या घरीच आपण काहीतरी व्यवसाय करावा.
हम्म.
व्यवसाय करावा म्हणूनसाठी मी या धंद्यात उतरलो आणि एक पहिल्यांदा दोन जर्शा केल्या आणि त्या दोन जर्शाच्या आता जवळजवळ तीस बत्तीस जर्शा झाल्या.
हम्म.
त्या वर्षात दीड वर्षात एवढं उलाढाल मी करून आता जर्शा सगळ्या नील आहेत आणि तीस बत्तीस जर्शाचा मी आता मालक आहे.
हम्म. बरं बरं, आता मग आपलं दूध किती जाते?
आता दूध एकशे नव्वद ते दोनशे लिटर दूध जात आहे आता सकाळ संध्याकाळ मिळून.
आता दर काय दुधाला?
दर आता पंचवीस ते सत्तावीसपर्यंत दु दर मिळतो दुधाला.
बर.
पण एवढाच काय दरानं काय परवडत नाही. का तर आम्हाला चारा भरडा जर ह्याचा विचार केला तर ह्या रेटमध्ये काहीच भागत नाही, मापामापी होते सगळं.
हम्म. बर बरं, आता तुम्ही दूध वाढीसाठी काय नवीन प्रयोग केला का आपल्या गोट्यामध्ये?
दूधवाढीसाठी अजून तर काही केलं नाही, जसं आहे तसंच. का तर दूधवाढीचा नवीन प्रयोग जर करायला म्हटलं तर खर्च वाढतंय जास्त आणि खर्च वाढल्यामुळं ती बजेटनुसार काही सगळं व्यवस्थित होत नाही. त्यामुळं काय अजून काय केलं नाही. आता दुधाला जर दर वाढला तर आम्ही काय तर नवीन प्रयोग करणार आहे दूधवाढीसाठी.
बरं बरं, आता एक थोडक्यात सांगा, एखादा नवीन उद्योजक जर सध्या ह्या व्यवसायात पडत असेल तर त्यांनी पडावा का नाही?
आता नवीन व्यवसायाला जर सुरुवात करायची म्हटलं तर सध्या तरी आता दुधाचा रेट आणि अमोनियाचा रेट याचं जर जेमतेम जर बजेट काढायचं म्हटलं तर काय नवीन शेतकऱ्याला तर परवडायसारखं नाही.
हं.
का तर अमोना चारा खर्च, उन्हाळा असला, महागाई असली आणि पाणी शेतीला लागणार ती ही असते वैरण पाणी, त्याच्यामुळं सगळं जनावराला जेमतेम भरपूर लागतं वैरण पाणी असं.
हं.
तर नवीन शेतकऱ्यानं सगळं व्यवस्थित अगोदर करायचं आणि नंतरच दोन वर्षापासून सुरुवात केली तर बरं होईल.
हं.
पडायचं असलं तर पडा, काय अडचण नाही, पण हे परत ना जर दगा फटका झाला तर ती सोसण्याची बी त्याची जबाबदारी पाहिजे, हां तयारी पाहिजे.
तयारी ठेवा.
कारण का तर ह्या जर्शी गायात जेवढं वर जेवढं जाईल तेवढंच खाली पण येऊ शकतं. का तर दुधाचं रेट असलेलं दगा फटका आहे, मस्टर्ड आहे, भरपूर दवाखाना खर्च असतो द या धंद्यात. त्यामुळं असं ही हां,
तर आपण आता एवढं व्यथा सांगली, चाऱ्यामध्ये काय काय वापरताय आपण?
चाऱ्यामध्ये भरडा आणि गोळीपेंड या व्यतिरिक्त काही नाही.
हम्म.
स्लरी एक चालू केली ती, काय ते बारले बारले म्हणून चालू केलं ते एक, त्या बारल्याचा पण काही एवढा काय रिझल्ट वाटला नाही. एक लिटर दोन लिटरनं जर्शी वाढली होती, पण कालांतराने त्या बारल्याला वास जास्त असल्यामुळं ते असे दारूसारखे लागत असल्यामुळं जरशा कालांतराने आजारी पडायला लागले.
हम्म. हम्म.
आजारी पडल्यामुळं ते बारला आम्ही बंद केलं आणि आहे जरशा एक दोन लिटर कमी आल्या, पण आता सूर धरून व्यवस्थित चालू आहे जरशांचं काम.
हम्म. हम्म. हा, बरं, आता आपल्या गोट्यामध्ये पाड्या किती आहेत त्या?
आमच्या गोट्यामध्ये पाड्यासाठी आम्ही वेगळा गोटा केला आहे. त्या गोट्यामध्ये एक दहा बारा पाड्या आहेत अजून.
बर.
आणि जरशाच्या जरशामध्ये आम्ही क्वालिटीचे इंजेक्शन भरवून जरशांना पाड्या तयार करतो आणि त्या पाड्याचे परत नंतर जरशे गाय गाय तयार करतो आणि त्या गोट गोट्यामध्ये आम्ही सांभाळतो गा गाय.
हम्म. वर्षाकाठी साधारणपणे किती गाय विकताय तुम्ही?
अजून तरी गाई काही विकत नाही, का तर आमचा गोटा वाढवायचा. आमचं टार्गेट असं आहे की आता बत्तीस गाय आहेत, या बत्तीस गायापासून ग बत्तीस गायापासून एका वर्षाच्या आत आम्हाला पन्नास गायाचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. त्यामुळं आम्ही काय जरशा तर अजून कोणाला काय विकल्या नाहीत.
बर. तुमचं जर्शा गायचं पन्नासच टार्गेट आहे का अजून बी काय वाढवायचा असा विचार आहे?
नाही, सध्या तरी पन्नासचं टार्गेट आहे आणि त्या टार्गेटनुसारच आम्ही नियोजन करत आहोत. परंतु दुधाला रेट वगैरे कमी असले तरीसुद्धा आम्ही पन्नासचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि पन्नासचं टार्गेट आम्ही थोड्या दिवसातच पूर्ण करणार आहे.
हम्म. धन्यवाद, आपण चांगल्या पद्धतीने माहिती दिली आहे आणि या गोट्या संदर्भात अतिशय उत्कृष्टरित्या आपली व्यथा मांडली. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशाच नवनवीन ठिकाणी जाऊन गोट्याबद्दलची माहिती असेल, एच एफ गायाबद्दल माहिती असेल, ब्रिडिंगवरचं काम असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडून माहिती घेत असतो. तर जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर धन्यवाद.
धन्यवाद.